हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी एक गोड असा पदार्थ दाखवणार आहे, ती म्हणजे नानकटाई. अगदी बेकरी स्टाईल नानकटाई मी आज तुम्हाला घरच्या साहित्यात दाखवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी बे गव्हाचं पीठ घेतले, पाऊण वाटी बेसन आणि पाऊण वाटी रवा. आणि ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतले किंवा मैदा, त्याच वाटीने आपण साखर देखील मोजायची आहे. अगदी थोडी, त्यापेक्षा थोडी कमी साखर घ्यायची आहे. आता ही साखर मी मिक्सरच्या भांड्यातून काढून पिठी साखर तयार करून घेते. पिठी साखर केल्यास लवकर विरघळते साखर, म्हणून छान नानकटाई तयार होते. आणि ज्या वाटीने आपण पीठ आणि साखर मोजली त्याच वाटीने पाऊण वाटीभर मी तूप घेतले. आपण बाहेरची नानकटाई खातो त्यामध्ये तूप वनस्पती तूप वापरतात. मी आज तुम्हाला गावरान तुपापेक्षा छान ना नानकटाई दाखवते बघा. आता तूप आपण एका भांड्यात टाकूया आणि त्यामध्ये पिठी साखर टाकून छान फेटायचं आहे आपल्याला. इथे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, तूप हे वितळलेलं घ्यायचं नाही आपल्याला. जर आपल्याकडे उन्हाळ्याचे दिवस त्यामुळे वितळून जातं तूप, तर थोडं फ्रीजमध्ये ठेवून घ्या आणि घट्टसरच तूप घ्यायचं या ठिकाणी, म्हणजे प्रमाण चुकत नाही. नानकटाईमध्ये प्रमाण बरोबर असलं की छानच बनते नानकटाई. घरच्या घरी देखील स्वच्छ हायजीन मेंटेन करून आपण ही नानकटाई करतोय. आता हे एकत्रितपणे छान पाच मिनटं फेटल्यानंतर त्यामध्ये मी रवा टाकणार आहे. रव्याने खुसखुशीत नानकटाई तयार होते. त्यानंतर छोटी वाटीभर बेसन देखील वापरणार आहे. बेसनाने छान मऊसूत नानकटाई तयार होते आणि आपण ही गव्हाच्या पिठाची करतोय त्यामुळे पौष्टिकता आहेच. त्यानंतर आपण गव्हाचं कणिक वापरतो यामध्ये. हे सगळं एकत्रित टाकून आपल्याला कुठेही पाण्याचा किंवा दुधाचा वापर करायचा नाही. अगदी अलगद हाताने याचा गोळा मळून घ्यायचा आहे बघा. जसजसे तुम्ही मळायला लागाल तसतसं पीठ सैलसर होत जाईल. तुम्हाला आता कोरडं जर दिसत असलं तर त्याचा गोळा नक्कीच बनणार आहे. कुठेही पीठ वगैरे काही वापरलं नाही बघा. आणि गोळा झाला का नाही हे बघण्यासाठी आपण आपण जे भांडं घेतलं ते एकदम स्वच्छ झालेलं असतं, म्हणजे समजून घ्यायचं आपला गोळा एकदम रेडी आहे बघा नानकटाई करण्यासाठी. आता हा पाच मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. आणि इकडे बेक करण्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली आहे. मी तुम्हाला विदाऊट ओव्हन नानकटाई दाखवते दोन प्रकारची, नक्की करून बघा. छोट्या पात्रामध्ये कढईमध्ये मी आता मीठ वापरणार आहे. ते तुम्ही असं देखील ठेवू शकतात, पण भांडं खराब होतं, मिठाने छान खुसखुशीत नानकटाई भाजली जाते. आणि त्यावर मी स्टँड ठेवलं आहे आणि हे प्रीहीट करायला आपल्याला पाच मिनटं गरम होऊ द्यायचं आहे फक्त. तोपर्यंत आपण नानकटाई करून घेऊया. आता येथील छोटा गोळा घ्यायचा आहे. हे गोळा आपल्याला मळायचा नाही हातावर, अगदी हलक्या हाताने शेप द्यायचा आहे गोल, आपल्या आवडीनुसार शेप द्या. मी पेढ्यांच्या आकाराचा शेप देते बघा. आणि जाळी असलेल्या भांड्यात किंवा साधी नॉर्मल डिश जरी असली आपली त्यामध्ये आपण ह्या नानकटाई ठेवू. डिशला ग्रीस वगैरे करण्याची काही गरज नाही, ही नानकटाई चिटकत नाही खाली. अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी ही रेसिपी दाखवत आहे बघा, नक्की ट्राय करा. बाहेरून मार्केटमध्ये विकत आणण्यापेक्षा घरी ट्राय करून छान छान पौष्टिक मुलांना खाऊ घाला सुट्ट्यांमध्ये.
आता छान तयार झाली, त्यावर मी आता काजूचे एक एक तुकडे लावून घेते बघा. या ठिकाणी तुम्ही बदाम देखील लावू शकतात किंवा विदाऊट असंही करू शकतात, मनुके देखील वापरू शकतात, पण मी छान दिसेल म्हणून लावते. मी दोन प्रकारचे नानकटाई दाखवते तुम्हाला, भाजण्याच्या दोन पद्धती दाखवत आहे बघा. तुम्हाला जी सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच करा. आता ह्या नानकटाई झाल्या रेडी, रेडी आपल्या. आता प्रीहीट केलेल्या भांड्यामध्ये आपण ही प्लेट ठेवूया. तुमच्याकडे जाळीची प्लेट नसल्यास तुम्ही साध्या प्लेटमध्ये देखील नानकटाई करू शकतात. आता ह्याला जाळी असल्याने ही नानकटाई दुसऱ्या नानकटाईपेक्षा लवकर बेक होईल बघा. पंधरा ते वीस मिनिटात छान कमी गॅसवर ठेवायचे आपल्याला. दुसऱ्या पद्धतीने तुम्हाला दाखवते मी, आप्पे पात्रात ही नानकटाई बनवते. आता गॅसवर तवा ठेवला आहे मी आणि तव्यावर मी आप्प्याचं भांडं ठेवलं आहे बघा. ते झाकून घ्यायचं, प्रीहीट करायचं आपल्याला ते पण. त्यानंतर गोल गोल छोटे लिंबाच्या आकाराचे गोळे करून ते आपल्याला आप्पे पात्रात टाकायचे बघा. ही देखील नानकटाई खूप छान बनते, फक्त कुकिंग प्रोसेस त्या नानकटाईपेक्षा याला सात ते आठ मिनटं जास्त लागतात बघा. आता याला मी वरून सुरीच्या साहाय्याने असे चक्क काप करून घेतले, अगदी अलगद हाताने, म्हणजे छान डिझाईन तयार होईल. आणि जवळजवळ मी ही नानकटाई आता पंधरा ते वीस मिनिटांनी बघितली बघा. थोडी साईडला जास्त फ्लेम लागल्याने नानकटाई थोडी जळाली होती एका साईडचे, दोन नानकटाई थोडे जास्त भाजल्या गेल्यात, पण कलर अगदी सुरेख आला आहे. आणि आप्पे पात्रातली नानकटाई मी वीस मिनिटांनी बघून बघते बघा. तर आपण चाकूच्या साहाय्याने चेक करूया शिजली की नाही. नाही, थोडी पाच दहा मिनटं अजून ठेवायला हवी. मी अजून सात मिनिटासाठी झाकण ठेवलं. त्यानंतर ही नानकटाई खोलून बघितली. आता एक काढून बघते बघा रेडी झाली का. निघाली म्हणजे हो निघते नानकटाई, आपली नानकटाई रेडी झाली बघा. इथे वीस ते बावीस मिनटं मला ही नानकटाई शिजवायसाठी लागलेत. अगदी खुसखुशीत खालून बघा किती छान टेक्स्चर आलं आहे नानकटाईला. वरून चाकूच्या साहाय्याने आपण जे कट लावले त्याची डिझाईन देखील छान आली. वाटत वाटते का मंडळी आपण ही घरी नानकटाई बनवली घरच्या साहित्यातून? अगदी खुसखुशीत छान टेस्टी नानकटाई होते, शिवाय पौष्टिक देखील आहे. नक्की ट्राय करा, या सुट्ट्यांमध्ये मुलांना खाऊ घाला. तसेच माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी तुम्हाला नानकटाई तोडून दाखवते बघा किती खुसखुशीत झाली आहे, अगदी होटाने देखील खाऊ शकतो अशी. त्यानंतर ही दाखवते तुम्हाला मी, एका साईडला थोडी जास्तीची भाजली गेली की मी ही नानकटाई मोठ्या गॅसवर ठेवली होती, बर्नर मोठा बर्नर होता. आता ही देखील तोडून दाखवते बघा किती खुसखुशीत झाली आहे. अगदी झटपट अर्ध्या ते पाऊण तासामध्ये आपल्या छान बेकरी स्टाईल नानकटाई घरी करता येतात. रेसिपी पुन्हा बघितल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.